तर नमस्कार शेतकरी मित्र, हे बघू शकता आपण अशा प्रकारे हे आपण एक घमेले घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पाणी टाकले आणि असं ऑइल याच्यामध्ये सोडलेलं आहे. हे बघा, आणि ही बरणी आहे त्यामध्ये आपण काय करणार आहोत, एक लाईटची व्यवस्था करणार आहोत. आणि हे अशा प्रकारे उंचावर थोडंसं ठेवून आपल्या समान पिकाच्या उंचीप्रमाणे आपण ठेवू शकतो. आणि हे बघा, आता आपण काय केलं आहे, याच्यावरती ही बरणी जी आहे त्याच्यामध्ये आपला चार्जिंगचा जो बल असतो अगदी पाच वॅट, सात, नऊ वॅट, तर हा नऊ वॅटचा बल आपण <clears throat> आपण टाकलेला आहे याच्यामध्ये. हे बघा, भरपूर असा प्रकाश पडतो नऊ वॅटच्या बल्बचा. ही व्यवस्था आहे म्हणजे काय आहे की आपल्याकडे जर समजा सोलर ट्रॅप असेल तर चांगलीच गोष्ट आहे, पण आपल्याला जर ट्राय करायचं असेल तर अशा प्रकारे आपण आता हा कागदवरती लावलेला आहे. त्याचं कारण असं की उजेड जो आहे तो प्रकाश खालच्या दिशेने पडावा, जे की किडीचे जे पतंग आहेत ते खालच्या दिशेने. हे बघा, हा आपला भेंडीचा प्लॉट आहे. अगदी दहा गुंठ्यासाठी एक लाईटचा ट्रॅप आपण इथं बसवलेला आहे. आणि याच्यामुळं काय होतं आहे की बऱ्यापैकी किडी ज्या आहेत त्या आपल्या फवारण्यांमध्ये बचत करण्यासाठी आपण अशा प्रकारे जो लाईट ट्रॅप आहे तो आपण बनवू शकतो, अगदी चार्जिंगचा बल असेल तरीसुद्धा. आणि जर आपण सोलर ट्रॅप जर घेतला तर चांगलीच गोष्ट आहे. हे बघा, संध्याकाळी सहा वाजलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि हे जे पोलवरचे बल आहेत ते सुद्धा लागलेले आहेत बघा. हे बघा, आणि हे बघा इथून आपलं घरसुद्धा दिसतंय <laughs> आणि जवळच आहे आपल्या घरापासून हा प्लॉट. हे बघा, खालच्या दिशेने उजेड पडावा यासाठी आपण वरती हा कागद लावलेला आहे आणि जेणेकरून पाऊस जो आहे तो पाऊस त्या बलावरती येऊ नये अशा प्रकारे व्यवस्था केलेली आहे एका बरणीमध्ये. हे बघा, अशा प्रकारे उजेड पडतोय घमेलेमध्ये. आणि आता पतंग गोळा व्हायला सुरुवात झाली आहे. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा करू शकता. अगदी एक घमेलं, थोडंसं ऑइल, त्याच्यामध्ये घमेल्यामध्ये पाणी टाकायचं आहे, उंचवरती ठेवायचं आहे आपल्या पिकाच्या समान उंचीप्रमाणे. आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि दिलेली जी माहिती आहे लाईट ट्रॅपची ती आपल्याला नक्की आवडली असेल. धन्यवाद.